Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G Champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City news, वसा जनसेवेचा.
महिला डॉक्टर यांच्यावर लैंगिक अत्याचार करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेमुळे संपूर्ण देश हादरला आहे. या घटनेचा पडसाद जिल्ह्यासह संपूर्ण देशात दिसून येत आहेत. कोलकाता येथील मेडिकल कॉलेजमधील निवासी महिला डॉक्टर यांच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला आणि त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली. बुलढाणा शहरामध्ये विविध डॉक्टर संघटना, मेडिकल असोसिएशन आणि शासकीय नर्सिंग महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी शहरातील संगम चौक, जस्तन चौक, बाजार लाईन या मार्गाने मूकमोर्चा काढला आहे. तसेच कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकारी यांना सदर मागणीचे निवेदन देण्यात आले. या मूकमोर्चामध्ये बुलढाणा शहरातील डॉक्टर्स, नर्स तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी या मूकमोर्चाचा समारोप झाला. तर सायंकाळी कॅन्डल मार्च करून पीडित महिला डॉक्टर यांना श्रद्धांजली देण्यात आली. तर खामगाव, शेगाव या भागामध्ये भाजपच्या महिला आघाडीकडून सदर घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. 9 ऑगस्ट शुक्रवार रोजी म्हणजेच क्रांतिदिनी कोलकाता येथील राज्य संचालित RG car medical college Thane हॉस्पिटलमध्ये द्वितीय वर्षाच्या महिला पदव्युत्तर वैद्यकीय विद्यार्थिनींचा महाविद्यालयाच्या आपत्कालीन इमारतीच्या चौथ्या मजल्यावर सेमिनार हॉलमध्ये महिलेचा मृतदेह सापडला. ती गुरुवारी रात्रीच्या ड्युटीवर होती. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पीडितेच्या पालकांना फोनवर बोलून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन सुद्धा दिले आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी 11 सदस्य समिती स्थापन करण्यात आली आहे. आरजी कार मेडिकल कॉलेजचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय विशिष्ट म्हणाले की, पोलिसांना माहिती देण्यात आली असून व्हिडिओ पोस्टमार्टम करण्यात येणार आहे. सत्य बाहेर यावे अशी आमची मागणी आहे. दरम्यान पीडितेच्या शरीरावर 10 जखमा आढळून आल्या असून गळा दाबून मृत्यू झाल्याचे अहवालातून समजले आहे. या घटनेचा संपूर्ण देशात निषेध व्यक्त केला जातोय. महाराष्ट्रात सुद्धा विविध राजकीय पक्षांनी मोर्चा आणि आंदोलने करून निषेध व्यक्त केला आहे. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात शुक्रवारी रात्री भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीकडून शुक्रवारी रात्री 8च्या सुमारास शहरात कॅन्डल मार्च काढून या घटनेचा तीव्र निषेध नोंदवलाय.
संपूर्ण जिल्ह्यात विविध ठिकाणी डॉक्टर संघटना तसेच इतर संघटनेच्या वतीने सदर घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निवेदन देताना विविध डॉक्टर तसेच नर्सेस आणि काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई शेळके आणि शेतकरी नेते रविकांत तुपकर आदी लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करून कडक कायदा पारित करणे हे महाराष्ट्र शासनाची जबाबदारीने त्यांनी काम करावं आणि त्या कायद्याची अंमलबजावणी होऊन आम्हाला किंवा ह्या काम करणाऱ्या ह्या हेल्थ सिस्टीममधल्या प्रत्येकाला हवं ते प्रोटेक्शन भेटलं पाहिजे, एवढी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
9 ऑगस्टला झालेल्या कुकर्म या अत्याचारामध्ये कलकत्ता महिला भगिनी डॉक्टरवर जो अन्याय झालेला आहे, त्यासाठी निषेध मोर्चा म्हणून हा बुलढाणा जिल्ह्यातर्फे आयोजित केला गेलेला होता आजचा. त्यामध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन असेल, निमा असेल, बुलढाणा Homeopathic Association, Paramedical Association, Chemist and Druggist Association आणि विविध सामाजिक संघटनांनी या निषेध मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात या निषेधाचा आम्ही सर्वजण पाठिंबा देऊन लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या दोषींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी आमची निवेदन आम्ही
रोजी जी निर्घृण हत्या झालेली आहे आमच्या डॉक्टर भगिनीची, त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतोय. पण नुसता निषेध व्यक्त करून काही होणार नाही आहे. तर त्यासाठी माझी एक कळकळीची विनंती आहे सरकारला की ह्या आरोपीला लवकरात लवकर तर शिक्षा व्हावीच, पण ज्याप्रमाणे तिची हत्या करण्यात आली होती त्याचप्रमाणे या आरोपीची हत्या करण्यात यावी किंवा त्याला मोठ्यात मोठी शिक्षा देण्यात यावी, ही आमची अगदी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी IMA आणि त्याचबरोबर इतर संलग्न असलेल्या विविध शाखांच्या वैद्यकीय संघटना, त्याचबरोबर केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन आणि विविध वैद्यकीय संघटनांशी संबंधित असलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चाचे आयोजन करण्यात आलं आहे. कोलकाता येथे जी काही घटना घडली, एका महिला शिकाऊ डॉक्टरवर ज्या पद्धतीने अमानवीय पद्धतीने अत्याचार करण्यात आले आणि निर्घृणपणे, निर्दयीपणे तिची हत्या करण्यात आली, त्याचा निषेध सर्वप्रथम आम्ही सगळ्या या ठिकाणी संघटनांचे पदाधिकारी आणि सर्व महिला भगिनी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जे काही आज देशामध्ये घडतंय ते खरं म्हणजे देश कुठे आपण घेऊन चाललोय याचा विचार करायला लावणारे हे सगळे प्रकार आहेत. ज्या पद्धतीने आज महिला डॉक्टरवर अत्याचार झाला, त्याच्यानंतरच काही दिवसांमध्ये बिहारच्या मुझफ्फरनगरमध्ये सुद्धा एक अमानवीय पद्धतीची अत्याचाराची घटना घडली आणि असे अनेक घटना सांगता येतील या मधल्या काळामध्ये घडलेल्या. हे सगळं जे काही आहे ते खरं म्हणजे आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये प्रश्न निर्माण करणार आहे की खरोखर आम्ही स्वातंत्र्याचा 78वा त्या ठिकाणी वर्धापन दिन साजरा करतोय, तर महिला स्वतंत्र झाल्या आहेत का? प्रश्न असा उपस्थित होतोय की या सगळ्या घटनांमध्ये प्रशासन ज्या पद्धतीने हलगर्जीपणा दाखवतं, प्रशासन ज्या पद्धतीने आरोपीला त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न करतं, या माध्यमातून जर विचार केला तर खरोखर या देशातलं शासन असेल, प्रशासन असेल, हे महिलांच्या बाजूने आहे का? महिलांना सुरक्षितता पुरवण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतोय का? हा सवाल या देशाच्या राज्यकर्त्यांनी स्वतःला विचारला पाहिजे आणि गृहमंत्र्यांनी सुद्धा देशाच्या विचारला पाहिजे की ही घटना काळीमा फासणारी आहे. आणि एक असं म्हटलं जातं की जस्टिस डिलेड, जस्टिस डिनाईड. जर त्या ठिकाणी न्याय देण्यामध्ये उशीर होत असेल तर याचा अर्थ तुम्ही न्याय देण्यासाठी असमर्थ आहात. आमची फक्त एवढी मागणी आहे की यामध्ये जो आरोपी आहे त्याला फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे. आणि असे जेव्हा घटना घडत असतील तेव्हा प्रशासनाने वैद्यकीय संघटनांशी संबंधित जे काही आज या ठिकाणी मागण्या करण्यात आल्या, तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांना सुरक्षा पुरवली पाहिजे.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.